या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत.
माझ्या आलं की आलं का थोडक्यात लगेच.
विठ्ठलजी देवकाते आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावरती या.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता मासाहेबा जिजाऊ, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नरवीर राजा उमाजी नाईक, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या महाराष्ट्राच्या महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आणि आपल्याला आरक्षण हा विषय ते आपलं गेलंय करायलंय का ते कोर्टात काय झालंय हे सगळं सांगण्यासाठी अतिशय तज्ज्ञ माणसं इथं आलेली आहेत. मंगेश ससाने, प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि बाळाप्रसाद किसवे हे सगळेच आमचे जुने चळवळीतले सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. ते खोलून सांगणार आहेत पांडुरंग अण्णा वगैरे. मी तुम्हाला आपलं हे आंदोलन काय ते आणि काय याचं करावं लागलं, याच्यासाठी कुणी कोणी योगदान दिलं, या लोकांचा नाम उल्लेख चुकून राहून जायचा, म्हणून माझं जर थोडस म्हणजे मी एकच मिनिट बोलणार आहे, त्यात बी तुम्हाला नाही पटलं तरी थोडं सहन करा. चंद्रकांत वाघमोडे, बापूराव सोलनकर, किशोर हिंगणे आणि मला विठ्ठल तात्या देवकाते, गोविंद देवकाते, अजून मला बघू दे बाबा, नवनाथ पडळकर, नवनाथ बलगुंडे, निखिल देवकाते, ही सगळी पोरं एकत्र आली. कुणाचं राहिलं तर थोडं माझ्यावर रुसू नका, कारण माझ्या पोरीचं लग्न नाही. विषय असा आहे की जरांगेच म्हणायचं तुम्ही ते ठराव केला होता, पाटील नको म्हणून थोडं थांबवलं. जरांगेने आता थोडं मी वाईट बोललो तर मी जरा असतानाच ओरिजिनल ओबीसी आहे, त्यामुळे वाईट बोललो तर अजिबात लय डोक्याला ताण करून घेऊ नका. माता भगिनींचं टीव्हीवरच गोळ झालाय, त्यामुळे मी इथं बोललो तर तुम्ही काय लय डोक्याला ताण करून घेऊ नका. जरांगे असं म्हणला की धनगरांच्या गांडीत लाकूड घातलं. आता ओरिजिनल ओबीसीची भाषा आहे बरं का, म्हणजे त्यांनी वापरल्यात उच्च लोकांनी, त्यामुळे आम्ही खालच्या लोकांनी वापरले तर काही लय राग मानून घेऊ नका. त्याचं ते ऐकलं, पोरं इन्स्पायर झाली, दुसऱ्या लोकांनी उघड्या जीपमध्ये रॅली काढली, झेंडे घेतले, गमजे घातले आणि म्हणलं धनगराच्या आईला जमलं. राग येऊ नाही आम्हाला. महेश माने, करण माने नावाची पोर आहे, शिरूर कासार, बीड जिल्ह्यात. बीड जिल्ह्यात आलेत का इकडे आता कोणी? गुन्हा दाखल केला का? बरं केलं त्यांच्यावर. आमच्याकडे करा नाही साहेब जरा चिडल्यात, आमचं काल कार्यकर्त्यांवर चिडलं होतं म्हणून तिने रात्री 12:30 वाजता नाना पाटलांनी सांगितलं होतं त्यांच्याबरोबर बसा. नाना पाटलांच्या आदेशाने सगळी टीम गेली. टीम गेल्यावर नानांना माघारी आल्यावर सांगितलं, नाना लय अपमान केलाय त्यांनी. नाना मग जुना नाना स्पॉट तयार झाले, ती म्हणले रात्रीच येतो टू व्हीलर घेऊन. म्हणलं थांबा आता जरा, आम्ही बी तुमच्या पोटी चांगली गडी कडवी गडी तयार झाले, त्यामुळे आम्ही बराबर केलंय आणि उद्या होणारच आहे म्हणलं. मग परत ना ते तिसरा मुद्दा आला त्या कमेंटचा. ती कमेंट लईच घाण आहे, त्यामुळे मी तुम्हाला म्हणून दाखवत नाही. आता शिवाय हे आपल्या रोज तोंडात येतात म्हणून देऊन टाकल्या, त्यांचं त्यांना माघारी देऊन टाकल्या. आता माझं म्हणणं आहे, याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे का नाही?
आणि मग 1 तारखेला या बिचाऱ्यांना प्रशासनाला स्पष्ट भाषेत सांगितलं होतं, बाबांनो मोर्चा काढायची आम्हाला काही गरज नाही. हे म्हणलंय, टीव्हीत म्हणलंय, इंटरनॅशनल चॅनलच्या समोर म्हणलंय, गुन्हा दाखल करून टाका आणि संपवून टाका. पण यांनी संपवलं नाही. मला गेल्या 4-5 2-3 वर्षापासून निश्चित वाटतंय यांना दंगली घडवून अराजकता माजवायची आहे, म्हणून यांनी जाणून बुजून आमचं निवेदनाला काय केराची टोपली दाखवली का काय रात्री समजलं नाही. गुन्हा दाखल करायचा आहे की नाही असं परत विचारतो, करायचा आहे. आणि गुन्हा दाखल त्याच्यावरती होत नाही. आणि ऍडिशनल SP साहेब डायरेक्ट रात्री म्हणतात, ए पोरा तुझ्या गुन्हा दाखल करीना. हा हा थांबा हायटल पाटील थांबा, तुम्हाला तिथं मी बोलून देईल लवकर. आणि मग गुन्हा दाखल करायला सांगाय गेलं की लगेच ह्याच पोरांना दम. अरे ते जावंय का शासनाचा, मुंबईमध्ये गणपती बसायच्या दिवशी गेला, सगळी सेवा दिली, गुन्हा दाखल केला नाही. आमच्या वैरे साहेब बारक्या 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 लेकरांवर गुन्हा. आणि ती गुन्ह्याचं मी सांगतो, त्याचा काहीच फरक पडत नाही. वाघाला काय ताण व्हायची गरज आहे वे. आपल्या पोरांना फार इंग्रजांनी शिक्का मारलं होतं कपाळावर, पिढ्यान पिढ्या झाले का आपल्याला गुन्हा. त्यामुळे गुन्ह्याचं काय साहेब लय ताण घेऊ नका. पण नाना बी रात्री म्हणल्यात बघू कोण गुन्हा दाखल करतो. गुन्हा दाखल केला मी नाना तुम्हालाच विचारणार आहे, नाना पाटलांना. मग आता अशी भूमिका आहे. मी त्या पत्रात ज्या दिवशी दिलं ना आमच्या सगळ्या पोरा पोरांनी, त्यावेळेस स्पष्ट भाषेत सांगितलं होतं 5 तारखेपर्यंत गुन्हा नाही दाखल केला तर 5 तारखेला महाराष्ट्रातला साळी माळी कोळी तेली तांबोळी मुस्लिम मराठा गरीब मराठा कुणबी मराठा दलित मादक वडा कायकाडी घेसाडी बेरड रामो शीख पारधी अशा सगळ्याच जाती, मराठ्यांचं नाव ह्याच्यासाठी घेतलं, त्यांना बी पटलंय का आपल्याला शिव्या दिलेल्या, आणि पटलं असलं तर मग त्यांचं नको. बघा मला म्हणायचंय आज गुन्हा दाखल होईपर्यंत मी इथून जाणार नाही. थांबणार आहेत का? नाही तर त्या जामखेडच्या जेलमध्ये निबार मला मारलं होतं. हा मग आप मला एकट्याला ठेवला असलं तर मग मारते, सगळे थांबणार असलं तर मग मी काय कच खात नाही. चला, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.
धन्यवाद.